श्यामच्याई नावाच्या पुस्तकातील प्रसंग तुम्ही सगळ्यांनी ऐकला. जी आई देहानं गेली, पण ज्यावेळी तीन पिंड मांडलेले आहेत काक स्पर्श होण्यासाठी, अशा काक स्पर्श होण्यासाठी त्या तीन पिंडाला वाट पाहतात सगळे जण, मावशी, आत्या, मामा, काका. यावेळी त्या मावशीच्या मनामध्ये येतं, झोपलीमध्ये झोळीमध्ये झोपू घातलेला छोटा पुरुषोत्तम 7-8 महिन्याचा, त्याला काढून आणते मावशी, कडेवरती घेते आणि कडेवरती घेतल्यानंतर त्या गेलेल्या ताईशी संवाद साधते. ताई, तू देहानं गेलीस, पण देहानं जरी गेली असशील ना, जो छोटा पुरुषोत्तम आहे 7-8 महिन्याचा, त्या पुरुषोत्तमला आई कळणार नाही. मग इथून पुढे याचा सांभाळ मी करणार. मायेचा पदर काढावा, डोक्यावरती ठेवावा आणि एकच वाक्य बोलावं, ताई देहानं जरी गेलीस ना, चित्त मात्र तुझ्या लेकरांवरती आहे ग ताई. एवढं वाक्य बोलावं, मायेचा पदर पुरुषोत्तमच्या डोक्यावरती टाकावा. आजपासून हा तुझा मुलगा नाही तर माझा मुलगा असल्यासारखा मी त्याचा सांभाळ करीन. तेव्हापासून म्हण पडली, आई मरावी मावशी उरावी.